महाराष्ट्र संशोधन उन्नती प्रशिक्षण प्रबोधिनी आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र यांच्यात अमृत सूर्यामित्र प्रशिक्षण योजना, सोलर PV installation योजना, अमृत बेकरी प्रशिक्षण, आयात निर्यात प्रशिक्षण यासाठी श्री विजय जोशी, अमृत व्यवस्थापकीय संचालक आणि श्री BT Yashwante, कार्यकारी संचालक, महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र यांच्यात सामंजस्य करारावर सह्या करण्यात आल्या. तीनही प्रशिक्षण हे निवासी स्वरूपाचं असून प्रशिक्षणाचा कालावधी 18 महिन्यांचा आहे. प्रशिक्षण काळात 80% तांत्रिक आणि 20% उद्योजकता विकास यावर भर देण्यात येणार आहे. सोलर PV installation, अमृत बेकरी प्रशिक्षण, आयात निर्यात प्रशिक्षण प्रक्रिया, परकीय धोरण याबाबत DGFT APEDA कडून मार्गदर्शन. सूर्यमित्र अमृत बेकरी प्रशिक्षण योजनेअंतर्गत तांत्रिक ज्ञान, उद्योग उभारणीसाठी मदत. तीनही योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रकल्प अहवाल, कर्ज प्रस्ताव, उद्योग नोंदणी, कच्चा माल खरेदी मार्गदर्शन तसेच 2 वर्षांपर्यंत महाराष्ट्र उद्योग विकास केंद्राद्वारे पाठपुरावा करून उद्योग उभारणीसाठी आवश्यक सहकार्य करण्यात येईल. पात्र लाभार्थी यांचा प्रशिक्षण खर्च, प्रशिक्षण काळातील निवास, भोजन व्यवस्था अमृत संस्थेमार्फत करण्यात येणार आहे. तरी आर्थिकदृष्ट्या खुल्या प्रवर्गातील दुर्बल घटकातील युवक युवती यांना सुवर्ण संधी मिळत आहे. तरी या योजनेचा फायदा घ्यावा असं आवाहन करण्यात आलं किंवा त्यांच्या सांकेतिक स्थळाला भेट द्यावी.